नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यात अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा ध्वजारोहण संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते करण्यात आले. भारत एक वटवृक्ष असून आम्ही सर्व भारतीय एका छायेखाली आनंदानं नांदत आहोत, असं चित्र या विद्यार्थ्यांनी तयार केलेली वैज्ञानिक प्रतिकृतीचे मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख, संस्थेचे सदस्य श्री महादेव बैकर, श्री लीलाधर खातू, श्री चंद्रकांत खातू, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. शहरातील नगरपंचायत आणि तहसील येथील ध्वजारोहण तहसीलदार श्रीमती स्वाती पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत झाल्यानंतर सर्वांना शपथ देण्यात आली. यावेळी Tala तालुक्यातील प्रतिष्ठित मान्यवर, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, सर्व पक्षीय नेते, शासकीय, निमशासकीय कार्यालयाचे कर्मचारी, पत्रकार, नागरिक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर तहसीलदार यांच्या दालनात झालेल्या मान्यवरांच्या बैठकीत लोकसभा निवडणुकीदरम्यान उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. जी एम वेदक प्रतिष्ठान Tala या संस्थेचा ध्वजारोहण स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री पुरुषोत्तम मुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. S S Nikam English school Tala येथे Tala पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सतीश गवई यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. पन्हळी हायस्कूलचा ध्वजारोहण चेअरमन श्री श्रीराम कजबजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कृषी कार्यालय Tala येथे तालुका कृषी अधिकारी श्री आनंद कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा Tala येथे ध्वजारोहण पार पडला. Tala पोलीस ठाण्याचे ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सतीश गवई यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सर्व कर्मचारी उपस्थित होते. यासह Tala तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.